Z P smart education या चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पहा. सोपे उतारे वाचन मराठी भाग एक. चला झटपट वाचन करूया. सागर ससा बघ, रमा ससा बघ, असा कसा ससा, बघा बघा ससा, बघा तर ससा. अशा पद्धतीने उतारा वाचन करण्याचा सराव करावा. सदा कागद आण, वामन कागद काप, ताई नाव बनव, आई नाव बघ, नाव बघा नाव. काव काव काव, बघा बघा कावळा, पळा पळा पळा, बघा बघा कावळा. सई ऊस आण, वामन ऊस बघ, ऊस आणा ऊस खा. पुढील सोपे उतारे वाचन करूया. दादा रवा आण, ताई नारळ आण, दादा पाणी आण, ताई साखर आण. माई पपई आण, उमा पपई काप, ताई पपई खा. पुढील उतारा वाचन करा. सुजय एक खुळखुळा आण, कुसुम खुळखुळा वाजव, सुमन खुळखुळा ऐक. आई खीर कर, आई खीर वाढ, आपण खीर खाऊ. या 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 गाडी बघा गाडी, मामा या मामी या, काळू बाळू या, या आजी बाबा गाडीत बसा, सारेजण गाडीत बसा. काळा काळा ढग, झरझर पाऊस, सरसर सरी, खळखळ पाणी, बघा बघा पाऊस पाणी. लाल पतंग, निळा पतंग, हिरवा पतंग, पिवळा पतंग, बघा बघा पतंग, रंगीत पतंग, पतंग आकाशात उडवतात. सायंकाळ झाली, हिरामन घरी आला, शकू घरी आली, हिरामन अंगणात बसला, शकू दारात बसली.
ही माझी आई, ही माझी ताई, ती शाळेत जाताना करते फारच घाई. मुलांनो, पुढील सोपे उतारे वाचन करूयात. ही आपली बाग आहे. बागेत फुलझाडे आहेत. मुलांनो, ओळीने इकडे या. हा पहा गुलाब. अशा पद्धतीने छोटे छोटे सोपे उतारे वाचन करण्याचा सराव करावा. धन्यवाद. मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.